हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. swami samarth महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला पुन्हा एक वेळा सुरुवात करूया. साक्षात यमापासून ह्या लोकांचा सुटका swami samarth महाराजांनी केला. आज ज्या ताईंचा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे त्यांच्यासोबत खरंच खूप मोठा अपघात घडला होता आणि त्या अपघातामधून swami samarth महाराजांनी ह्या ताईंचे कसे रक्षण केले ते त्यांच्या शब्दांमध्ये ऐकूया. तर ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना shri swami samarth. ह्या अनुभव आहे अहमदनगरचा, अक्कल गाव आहे ना तिथलचा ह्या अनुभव आहे. तर त्या ताई म्हणतात, माझ्या सर्वात मोठ्या मुलीचे लग्नाचे योग जुळले होते तेव्हाचा ह्या अनुभव आहे. ज्या वेळेस आम्ही माझी जी मोठी मुलगी होती तिच्याकरता योग्य असे स्थळ पाहत होते आणि आम्ही त्याच्या आधीच स्वामी सेवेमध्ये आले होते. तिच्या लग्नाचे योग जुळून आलेच असतील म्हणून एक व्यवस्थित असा मुलगा आम्हाला मिळाला आणि तिचं लग्न हे जुळलं. आणि विशेष म्हणजे swami samarth महाराजांच्या आशीर्वादांनी तो जो मुलगा होता किंवा त्याचा जो परिवार होता ते देखील स्वामी सेवेकरीच होते आणि ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. कारण swami samarth महाराजांची मी सेवा करते तसेच सेवेकरी परिवार हे माझ्या मुलीलाही भेटणार होतं. त्याचा आनंद आम्हाला काही वेगळाच होता. ज्यावेळेस आम्हाला माहिती झालं की मुलगाही स्वामी सेवा करतो त्यावेळेस मी खूप म्हणजे खूप जास्त खुश होती. मग माझ्या मुलीचं लग्न जुळून आलं आणि लग्न अवघ्या 12 दिवसाच्या आतच होणार होतं आणि इतक्या कमी कालावधीमध्ये मी कसं काय पैशाचं किंवा लग्नाची व्यवस्था करू हे मला थोडंसं टेन्शन आलं होतं, कारण माझी आर्थिक परिस्थिती ही थोडी कमजोरीची होती. मला विचार असा आला की इतक्या कमी दिवसामध्ये पैशाची व्यवस्था कशी होईल. पण swami samarth महाराजांच्या कृपेने माझे जे नातेवाईक होते त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि ते म्हणाले, स्थळ खूप चांगलं आहे, मुलगा देखील चांगला आहे, तू लग्नाला होकार दे, 12 दिवस हे खूपच असता, आपण करूया काहीतरी. आणि माझे जे नातेवाईक आहे त्यांनी मला मदत केली. तर बऱ्यापैकी जी पैशाची अडचण होती ती माझी तिथेच कमी झाली आणि आम्ही तातडीने लग्नाच्या तयारीमध्ये लागलो. आम्ही लग्नाच्या पत्रिका छापल्या आणि जे जवळचे होते त्यांना आम्ही लग्नाच्या पत्रिका देणार होते आणि जे लांबचे होते त्यांना आम्ही फोनवरती सांगणार होते लग्नाचे आमंत्रण विषयी. तर सर्वप्रथम लग्नाच्या पत्रिका छापल्यानंतर आम्ही कुलदेवी, कुलदेवता, ग्रामदेवता आणि swami samarth महाराजांची पत्रिका आणि गुरुमाऊलीची पत्रिका ही लिहून ठेवली. कुलदेवीची, कुलदेवताची आणि ग्रामदेवताची, परत swami samarth महाराजांची पत्रिका आम्ही केंद्रामध्ये जाऊन ठेवून आलो आणि आमच्या मनात असे आले की गुरुमाऊलीचा आपण आशीर्वाद घेऊया. तर गुरुमाऊलीला पत्रिका देण्यासाठी आम्ही दिंडोरीला जाणार होतो आणि आमच्या मनात असा भाव होता की पत्रिका आपण स्वामींच्या चरणी दिंडोरीला जाऊन अर्पण करूया. माझा जो पुतण्या होता तो आणि मी, आम्ही गुरुमाऊलींना भेटण्यासाठी आणि लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी आम्ही दिंडोरीला निघालो. कुकलगावहून तळेगावच्या मार्गे आम्ही निघालो आणि तळेगावच्या मार्गे असताना एक लहरा फाटा येथे उडानपूरच्या थोड्याशा अलीकडे आम्ही पोहोचलो होतो. याच ठिकाणी नाशिककडे जाणाऱ्या एका मोठ्या कंटेनरला आम्ही ओव्हरटेक करून पुढे जाणार होतो. आमच्या बाईकचे वेग साधारणच होते. जवळजवळ अर्धे कंटेनर आम्ही पास झालो, परंतु अचानक चौपदरी रस्ता सुरू झाल्याने रस्ता दुभाजक सुरू झाला. त्यामुळे दुभाजक व कंटेनरच्या मधोमध आमची बाईक अडकली. पुढे काय झाले हे आम्हाला समजलेच नाही. साधारणपणे 5 ते 7 मिनिटे आम्ही बेशुद्ध होतो. शुद्धीवर आलो तेव्हा माझ्या शेजारी आमची गाडी पूर्ण डॅमेज अवस्थेत पडली होती. माझ्या पुतण्याला कोणीतरी रस्त्याच्या बाजूमध्ये नेऊन झाडाखाली बसवले होते. त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाले होते. मला शरीराची कुठलीच हालचाल हे जाणीव होत नव्हती, फक्त डोळ्यांनी दिसत होते. माझ्या शेजारी दोन माणसे होती, त्यापैकी एक वॉचमॅन होता व तो ड्युटीवर जाण्याविषयी दुसऱ्याशी बोलत होता. त्याने ड्युटीवर जाण्याचे रद्द करून आमची मदत केली. माझ्या डोक्याला बराच मार लागला होता. शुद्धीवर आल्यानंतर माझे फक्त हात जोडले जात होते. मी स्वामींना आणि गुरुमाऊलींना प्रार्थना केली. नंतर थोड्या वेळाने माझ्या शरीरात थोडीशी चेतना आल्यावर मला पण माझ्या पुतण्याच्या बाजूमध्ये नेऊन बसवलं. आमचे रक्त पुसले, पाणी व चहा पाजला. जणू त्या वॉचमॅनच्या रूपात स्वामीच आमची मदत करत होते किंवा स्वामीच आमची काळजी घेत होते. थोड्या वेळाने मी त्या वॉचमॅनला म्हणाली, सातपूर येथील आमचे नातेवाईक आहे, त्यांना तुम्ही फोन करा आणि आमच्याविषयी सांगा. पुढील अर्ध्या तासात नाशिकच्या सुप्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये आम्हाला ॲडमिट करण्यात आले. पुतण्याचे प्लास्टर करून इतर उपचार झाले. माझे एक्सरे, CT scan व MRI करण्यात आले. 2 तासांनी माझे रिपोर्ट आले आणि रिपोर्ट बघून डॉक्टर म्हणाले, अशा परिस्थितीत माणूस आयुष्यभर कोमात राहू शकतो, परंतु आपण भाग्यवान आहात, आपले सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आहेत. आम्ही shri swami samarth महाराजांच्या सेवेत असल्यामुळे सुखरूप परत आलो याची जाणीव झाली. खरंच त्या दिवशी जर का swami samarth महाराज किंवा गुरुमाऊलीचे आशीर्वाद आम्हाला नसते तर आमचे आयुष्य तिथेच संपले असते. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही स्वामी सेवा करत राहू एवढीच स्वामींना प्रार्थना आणि स्वामींना हेच म्हणायचं आहे की शेवटपर्यंत स्वामी अशीच साथ तुम्ही देत चला. श्री swami samarth.
बघा किती सुंदर अनुभव होता. ॲक्सिडेंट अशा प्रसंगामध्ये वाचणं म्हणजे खरंच याला भाग्य लागतं. छोटासा ॲक्सिडेंट झाला, फक्त निमित्त असतं की गाडीवरतून व्यक्ती पडला आणि त्याचे प्राण गेले. बऱ्याच वेळा असं होतं की छोटासा ॲक्सिडेंट होतो आणि तिथेच व्यक्ती त्याच्या जीवनाचे शेवटचे श्वास मोजून आयुष्य संपवतो. पण swami samarth महाराजांच्या कृपेने आणि swami samarth महाराजांच्या आशीर्वादाने ह्या ताईचे जीवनाचे रक्षण झाले आणि त्यांच्या पुतण्याचाही जीव वाचला. खरंच खूप सुंदर अनुभव होता आणि अक्षरशः swami samarth महाराजांची जी काही सेवा त्यांनी केली त्या सेवेचं त्यांना फळ मिळालं असं समजलं तरी चालेल. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभव ह्या चॅनलवरती सांगू शकता आणि अनुभव सांगण्यासाठी जी लिंक दिलेली आहे ती लिंक तुम्ही जॉईन करा, व्हॉट्सअपला जॉईन व्हा, तिथे तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकता. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी घडला त्याचे पुण्य हे तुम्हाला लागतील. तर जास्त वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि swami samarth महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री swami samarth.